थांबा तुमचे.
धन्यवाद.
भाऊ, आज मेळावा होता, काय सांगताल त्याबाबत?
आज आमचे नेते स्वाभिमानी आहेत श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर. त्यासाठी आम्ही वंचित घटकांसाठी रोजगार उपलब्ध करण्यासाठी एक पाऊल टाकलं आहे. रोजगार मेळाव्याच्या अनुसंधाने आम्ही येणाऱ्या याच्यामध्ये अजून जास्त मोठ्या प्रमाणात करू, पण सध्याला आजच्या घडीला 80हून जास्त लोक येऊन इथे इंटरव्ह्यू देऊन गेले. आम्ही बऱ्याचशा जणांना ऑन the spot नियुक्त्या दिल्या आहे आणि बऱ्याचशा जणांना काही त्यांना पेमेंटमध्ये मागे पुढे आहे, ते त्यांचं जसं डिसिजन होईल तसं अजून पण आम्ही जॉब उपलब्ध करून देऊ त्यांना.
किती लोक आले ते रोजगार मेळाव्यास?
माझ्याकडे 80+ तरी लोक आतापर्यंत आलेले आहे. तरी माझ्याकडे ऑनलाईनमध्ये पण बरेचसे रिझ्युम्स आलेले आहे. लोकांना ज्यांना शक्य नाही त्यांनी ऑनलाईनमध्ये त्यांचा डेटा आणि जो फॉर्म फॉर्मॅट आहे तो मला दिला आहे गुगल फॉर्म मीटद्वारे.
ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पण होतात?
हो, ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही होते.
अच्छा, कोणत्या कोणत्या कंपन्या आपल्याकडे आल्यात रोजगार?
माझ्याकडे स्वस्तिक फायनान्स प्रायव्हेट लिमिटेड होतं. माझ्याकडे Shriram enterprises, Savitra event management, Shreeji private limited, तसंच स्प्रिंग पार्क मीडियाचेही आहे. तसेही मला अजून पण दुसऱ्या बऱ्याचशा जणांनी अप्रोच केलेलं आहे की आम्हाला काहीतरी हवं, तर मला ITIच्या पण बेसवर जे झालं आहे लोकांचं, त्यांचंही आलेलं बरेचसे कॉल्स आले त्याबद्दल.
किती लोकांना आज नियुक्तीपत्र वगैरे दिले असेल?
नियुक्तीपत्र एक 10 ते 15 जणांना दिले, परंतु जे दुसरे आहे ते निगोशिएबल आहे की म्हणजे त्यांना पेमेंट्समध्ये कुठे कमी जास्त होतं आणि कोणाचा अनुभव तिथे आहे नाही आहे. आता जितके पण रिझ्युम्स आहे, जे ज्या ज्या कंपनी आहेत ते घेऊन जाणार, त्यांच्याशी याच्यात कॉन्टॅक्ट करून काही दिवसामध्ये त्यांना लगेच अप्रोच करणार, एक इंटरव्ह्यू घेऊन त्यांचं फायनलाइज होऊन जाईल.
भविष्यात अजून तुम्ही मेळावे घेणार आहात?
100%. पुढच्या महिन्यामध्ये पुन्हा एकदा मेळावा घेण्याचा आमचा विचार आहे मोठ्या प्रमाणामध्ये.
बेरोजगारांना काय आव्हान करताल?
बेरोजगारांना एक आव्हान करेल की आपण शोधावं, मार्केटमध्ये जॉब बरेचसे आहे. आपण थकायचं नाही, नशेच्या आहारी जायचं नाही, व्यसनमुक्त राहायचं आणि जास्तीत जास्त जॉब कमी जास्त पेमेंटवर असेल ते जो भेटतो तो आपण घ्यायचा आणि आपल्या फॅमिलीला खुश ठेवायचं.